लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला येतात त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पाच लाख महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. चौकशी अंती जवळपास पाच लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. तुमचं नाव यामध्ये आहे का हे लवकरात लवकर चेक करून घ्या. याबद्दलची सविस्तर माहिती अदिती तटकरे मॅडम, ज्या आपल्या महिला बालविकास मंत्री आहेत, त्यांनी ट्विटरवरती ट्विट करून दिलेली आहे. काय सविस्तर माहिती दिलेली आहे, किती महिला अपात्र झालेल्या आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरवरती ट्विट केलेलं आहे आणि या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून किती महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांची या ठिकाणी संख्या देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, ट्विटरवरती हे त्यांचं ऑफिशियल पेज आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये कोणत्या कोणत्या महिला आणि किती संख्येने अपात्र झालेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी सविस्तर पाहूया. या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात येत आहे. स्पष्टपणे सांगितलेलं आहे, या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात येत आहे. सविस्तर खाली देण्यात आलेलं आहे. बघा, अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचं विवरण हे खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे, ते आता आपण या ठिकाणी बघूया. बघा, या ठिकाणी कोणत्या महिला किती संख्येने कमी झालेल्या आहेत हे सविस्तर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला ह्या दोन लाख तीस हजार महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. लाडकी बहीण या योजनेचा आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेतात त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर वय वर्षे पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ज्यांचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे अशा एक लाख दहा हजार महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या तसेच नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला ह्या एक लाख साठ हजार महिला आहेत. ह्या महिला या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. ज्यांनी चारचाकी गाडी ज्यांच्या घरात आहे अशा महिला, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी महिला आणि स्वेच्छेने ज्या महिलांनी योजनेतून नाव मागे घेतलेलं आहे अशा एक लाख साठ हजार महिला अपात्र झालेल्या आहेत.
म्हणजेच एकूण या ठिकाणी बघा, एकूण अपात्र महिलांची संख्या ही पाच लाखापर्यंत गेलेली आहे. पाच लाख महिला लाडकी बहीण या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम यांनी योजनेतून अपात्र झालेल्या महिलांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर सूचना देखील खाली देण्यात आलेली आहे. बघू शकता, सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ज्या पात्र महिला आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असं देखील या ठिकाणी शासनानं जाहीर केलेलं आहे. तर आता तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना लक्षातच आले असेल की आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेतात त्यांना इथून पुढे लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर वय वर्ष पासष्टच्या वर ज्या महिला गेलेल्या आहेत, पासष्ट वर्षापेक्षा जास्त ज्या महिलांचं वय आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे ज्या महिलांच्या चार चाकी वाहन आहे अशा महिलांना देखील या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि स्वेच्छेने योजनेतून ज्या महिलांनी नाव मागे घेतलेलं आहे अशा महिलांना देखील आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच अशा एकूण पाच लाख महिला आता लाडकी बहीण या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.